हे बघा, इथे ना उन्हामध्ये मस्त कुरडई वाळताय. जर तुम्हाला कोणाला कुरडई घ्यायची असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा.
गोणीमध्ये पंचवीस किलो गहू घेतले. यावर्षी मी अजून काही कुरडई केलेली नाही आहे. आमच्या सिन्नरमध्ये तळ्यातल्या भैरवनाथ महाराजांच्या मंदिराचं काम चालू आहे आणि मंदिराचं काम चालू असताना वेडा घालत नसतात, त्यामुळे गावामध्ये सिन्नरमध्ये कुरडई काही कोणी केली नाही. पण संध्याचं घर लोणारवाडीला आहे ना, तर तिकडे ती कुरडया करते, म्हणून आता आम्ही तिच्या घरीच चालू आहे कुरडई करायला.
ठेव खाली, हा, राहू दे. गाडी सावलीला लावा ना.
लगेच ऊन होतं. ते तापलं ऊन कसं
बापरे, काय डेंजर कडक ऊन आहे बाहेर.
तोडायला लागलं तर घेऊन जा.
कुरडाया हे बघा, कुरडाया कशा उन्हामध्ये वाळताय, सुकताय. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला संध्याच्या घरी. ओ आहो, ही गोणी उचलून तर इकडं ठेवा, ती तशीच टाकली खाली उन्हात, नाही तर गाय गाई खाऊन गहू आपले. <laughs> नका इकडं इकडं छाना.
नाही, ती दोरी नाही पुरत.
लक्ष ठेवशाल का? मी जाऊ का घरात?
तिथं दोरी पुरणार आहे का? दोरी येणार नाही.
पण लक्ष ठेवा. चला, हो हो, हा हा. कशा पांढऱ्या शुभ्र कुरडई झालेल्या आहे मस्त. सकाळी केल्या आहे संध्याने. सकाळी कुरड्या करते संध्या, दुपारी गाळ्या पिळायचं चालू आहे. गाळू पिळू राहिले का संध्या? चिक गाळता इथं सावलीला. सावली येते का?
हम्म, सावली येते ना.
हो, खूप ऊन आहे ना.
हा.
माझी बहीण कूलरच्या हवेत आराम करते का?
अगं
हे बघा, कूलर लावून नवीन कूलर घेतलाय का, मस्त आराम चालू आहे. झोप झोप.
अगं मला पडते
अगं तू हे तुला हे माहिती नाही का?
फॅन लावलाय, फॅन फॅन लावला.
फॅनवर का नाही केलं?
अगं पाणी कमी ना.
पाणी टाकणार, पाणी काही कमी का?
टाकलंय पाणी म्हणजे टाकायला कोणी नाही, कंटाळा आला मग लावलं फॅन.
एवढं पाणी ना, पाणी टाक, आम्हाला लय गरम झालंय.
पाणी आहे ते का? अगं आहे ना पाणी आहे थोडं, पण मग मीच लावलं फॅन. लय गार वाटतं ते पाण्याने.
हिवाळ्यासारखी थंडी वाजते ना.
थंडी वाजते.
<laughs> आवडलं का तुला?
फार छान आहे ना घरात असं असं वाटत नाही बाहेर उन्हाळा आहे, बाहेरून आल्यावर पाण्यावर लावतो, घरात आला का कमी करतो.
हा का येऊ राहिले.
दाजी मग तू कोणासोबत आहे?
सागर भाऊशी बोलताय.
कोणासोबत आहे?
दाजींनीच आली.
हा, त्यांच्याशी बोलताय का?
हा कोणीच नाही घरात. पोरं
गेले शाळेत वाजता तीन वाजता झोपले असतील मध्ये.
शाळेत, बाई उठला का?
अगं गहू धुतले उन्हामध्ये असं दिसतंय आता.
आताच पडल्या होत्या वाटतं.
काय सहज पडले होते.
गहू धुतले आणि ऊन लागत सुटलं ना.
हा का?
ऊन लागलं, उडाय गेले.
करा करा आराम करा. तू बोलली बारा साडेबारा वाजता ये, म्हटलं आता जाऊ.
म्हटलं आता टाकू, एक वाजता आहे ते झालं होतं.
आणि हा ना,
म्हटले तिची येते का नाही, नाही तर मग आपले टाकून देऊ. तिची उद्या टाक. कोणी म्हणतच नाही तू तू शिकणार काय, कोणी म्हणणार नाही.
अरे इथं काम, अरे इथं काम करू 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 कमराचं पार तुंतुन वाजलंय.
मळवाडीच आहे.
सकाळपासून नुसतं ये पळ, नुसतं ये पळ.
म्हणून आम्ही गहू घेऊन आलो, तुला सांगितलं नाही.
बरं झालं हो,
म्हटलं याच्या मागं खूप काम राहतं बाई, आपणच चला.
घरी जायचं मस्त, एक तास झोपायचं, परत कामाला बिलगायचं.
हम्म हम्म बस बस ना खाली.
जाऊ दे ना, तोपर्यंत वाट पाहतोय ऑर्डर टाकायची.
अरे बस खाली बस ना, काही थंड प्यायचं नाही का तुला?
ऑर्डर ऑर्डर कर ना लिंबू सरबत.
आणलं जाय ना गाडी वाहन एवढं जोरात मारलं.
नाही येत काय पाठवू आद्या कर.
संध्याचं घर आहे ना खूप जुन्या पिढीचं आहे, आठवी पिढी चालू आहे त्यांची ह्या घरामध्ये. दुपारची वेळ होती तर तिने आम्हाला बाहेरूनच थंड पेय मागवलं. अमृता पण आलेली होती स्कूलमधून. बाहेर त्या ताई काम करत होत्या ना, त्यांना पण थंडगार फ्रुटी दिली आणि मी स्प्राईट पिते.
हे बघा इथे ना उन्हामध्ये मस्त कुरडई वाळताय. जर तुम्हाला कोणाला कुरडई घ्यायची असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा. हाय केलं ना तरी तुम्हाला लिस्ट येऊन जाईल, कारण संध्या कामात बिझी असते तर कॉल लवकर उचलला जाणार नाही. मेसेज ती बघते वेळ मिळाल्यानंतर, कारण दिवसभर हे काम चालूच असतं तिचं. आता पण ती कुरडईचं गाळणं पिळणं करते, ते काम चालू आहे तिचं. आम्ही आलो म्हणून थोडा वेळ ती आमच्याशी गप्पा मारत बसली. तर किती मस्त पांढऱ्या शुभ्र दिसतंय ना, आणि भरपूर कडकडीत ऊन आहे. चालायचं ना, अहो गोणी तिकडे द्यायची नेऊन गव्हाची. हा आता आम्ही घरी आलो संध्याच्या घरून आल्यानंतर मग जेवण वगैरे झालं, आराम झाला. चार वाजले, मस्त हवा सुटलेली आहे, ऊन भरपूर आहे बाहेर, पण वरती आलोय आम्ही. मला ना गोडा मसाला बनवायचा आहे, तर आठ दिवसातून एकदा गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, सर्व मसाले बनवावेच लागतात. आणि इथे लसूण टांगलेला दिसतोय ना, खूप साऱ्या ताई विचारतात की लसूण विकायला आहे का तुमच्याकडे, तर हाय ना, आम्ही वर्षभर पुरेल इतकाच करतो, खूप जास्त लसूण करत नाही आम्ही. तर हा मला लागतो घरामध्ये वर्षभर खायला पण, आणि मसाल्यासाठी लागतो कांदा लसूण मसाल्यासाठी. मी हा गावठी गावरानच लसूण वापरत असते, त्यामुळे त्या मसाल्याची चवच वेगळी लागते. तर तो कांदा लसूण मसाला मी उद्या बनवणार आहे, आज गोडा मसाला बनवणार आहे. तर चला सर्व साहित्यावरती इथे काढून ठेवलेलं आहे, सुरुवात करते मसाला बनवायला.
गोडा मसाला आहे ना खानदेश भागामध्ये खूप जास्त बनवतात, तर आमचे काही रिलेटिव्ह नातेवाईक तिकडे राहतात, त्यामुळे मला माहिती आहे गोडा मसाला कसा बनवायचा. आणि बऱ्याच ताईंनी मला विचारलं पण आहे की तुम्ही खानदेशी आहात का, तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं. तर मी खानदेशी नाही आहे, मी सिन्नरलाच राहते लहानपणापासून. आता इथे मी साहित्य काढून घेतलेलं आहे. तर गोडा मसाल्यासाठी ना जिरं, खसखस आणि तीळ, त्यात खुरसणी पण घालतात. आणि इथे अर्धा किलोच्या मापामध्ये खसखस पण घेतलेली आहे. तर खसखस खूप महाग आहे. चला, जे पण पदार्थ लागतात ना गोड्या मसाल्याला ते सर्व काही मी काढून घेतले, व्यवस्थित निवडून घेतले. सुरुवातीला आता कढईमध्ये ना धनं भाजते, तर सात किलोचा हा गोडा मसाला करते मी. तर त्यासाठी इथे मी दोन किलो धनं घेतलं. धनं पण छान मस्त भाजल्यानंतर काढून घ्यायचं एका मोठ्या भांड्यामध्ये. सर्व खडे मसाले ना खूप जास्त भाजायचे नसतात. जिरं पण एकदम फ्रेश आणि निर्मळ घेतलेलं आहे. जिऱ्यामध्ये पण बऱ्याच जाती असतात, पण हे एकदम चांगल्या क्वालिटीचं जिरं घेतलेलं आहे. बडीशेप, त्यानंतर शहाजिरं, या सर्व वस्तू सारख्या असतात ना, त्यामुळे मग मी त्या एकत्रच भाजते, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि मसाला पटकन भाजून होतो. हलकासा त्यातून सुगंध यायला लागला की लगेच काढून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. त्यानंतर त्याच टपमध्ये काढून घेतलेले मी जिरे पण त्याच कढईमध्ये आता खसखस भाजायची आणि तीळ, तीळ आणि खसखस पण मी एकत्रच भाजते, त्यामुळे मग ते पण व्यवस्थित भाजले जातात. तीळ व खसखस एकदम मंद आचेवरती भाजावे लागतात. खडे मसाले ना खूप जास्त मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचे नाही, कारण ते बाहेरून भाजतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे व्यवस्थित मंद आचेवरती गरम होऊ द्यायचे. आता खसखस पण मी काढून घेतली. त्यानंतर खुरसणी घेतलेली भाजायला अडीचशे ग्रॅम. खुरसणी पण छान मस्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायची. गोड्या मसाल्यामध्ये खुरसणी तीळ घातल्यामुळे ना त्या मसाल्याची टेस्टच खूप भारी लागते. आता तुम्हाला जर गोडा मसाला करायचा असेल तर मी सुवर्णास किचन चॅनेलवरती गोड्या मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकतात, घरच्या घरी मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता मी हा जास्त प्रमाणामध्ये करते तर मी तो कांडप मशीनमधूनच कुटून आणणार आहे, कारण मसाल्याला कुटल्याशिवाय चव येत नाही. इथे मी सर्व खडे मसाले चाळणीने चाळून घेतले, ते पण एकत्रच भाजते. सुरुवातीला थोडेसे गरम करून घ्यायचे, त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. यामध्ये आता दालचिनी पण बारीक करून टाकली आणि जायपत्री टाकते. गोड्या मसाल्यासाठी ना ठराविक खडे मसाले वापरतात, तेच मी यामध्ये टाकले. काही पदार्थ जास्त प्रमाणामध्ये वापरतात, जसं तीळ, खुरसणी, खसखस, जिरं आणि मिरची खूप कमी वापरतात या मसाल्याला. कधी कधी मिरची कोणी टाकत पण नाही, पण मी अर्धा किलो मिरची घेतलेली इथे फक्त. तर ही मिरची पण छान आहे, तर ती पण हलकीशी थोडीशी भाजून घ्यायची. आणि इकडे खोबरं पण छान असं ब्राऊन रंगावरती भाजून थोडंसं हवेशीर गार करत ठेवलेलं आहे.
हळद आणि हिंग आहे ना तेलामध्ये मस्त तळून घेणार आहे. तर जवळपास मिरच्या पण छान मस्त भाजून झालेल्या आहेत, त्या पण काढून घेतल्या. आणि कढईमध्ये हिंग आहे ना, हिरा हिंग वापरते मी मसाल्यासाठी, तर तो आहे ना असा फुलेपर्यंत छान तळून घ्यायचा आणि नंतर मग तोही काढून घ्यायचा. त्यानंतर मग त्याच तेलामध्ये ना हळद पण बारीक करून टाकायची, हळद पण फुलेपर्यंत तळून घ्यायची. सर्वात शेवटी ना थोड्याशा तेलामध्ये हिंग आणि हळद आहे ना छान तळून घ्यायचा. त्यानंतर मग मसाल्यामध्ये काढून घ्यायचा सर्व. आता हा सर्व काही मसाला माझा अर्ध्या तासातच भाजून झालेला आहे.
सर्व काही खडे मसाले ना इथे भाजून घेतले. हा आहे ना आता एकत्र करायचा. स्वच्छ थंड पाण्याने चेहरा धुतला. मसाला भाजून झाल्यानंतर मी आंघोळच करत असते, पण आज मसाला कमी होता भाजायला. आता चालली आहे मार्केटमध्ये, चक्कीमध्ये कांडप मशीनमध्ये मला मसाला पण ठेवायचा आहे आणि पुढे मार्केटमध्ये शॉपिंग करायची आहे. टब बघायचे म्हणजे मोठे मोठे घमेले लागता येते आम्हाला शेतामध्ये कांदे काढायला. आणि मिरच्या पण अजून बघायच्या आहे, कारण मिरच्या पण संपलेल्या आहे, त्या पण आणायच्या आहे.
शिवाजी चौकामध्येच कोकणे बंधूचं शॉप आहे, तर तिथं सर्व प्रकारचे सुकामेवा, खडे मसाले, मिरच्या मिळतात. तर इथे आम्ही ना मिरच्या बघायला आलो. इथूनच काय मी मिरची, खडे मसाले सर्व काही नेत असते. तिथे त्यांना मिरचीची ऑर्डर दिली, कारण खूप जास्त प्रमाणामध्ये न्यायच्या होत्या मिरची, तर गाडी करूनच न्याव्या लागतात ना. त्यानंतर मग भांड्यांच्या शॉपमध्ये आली, तर इथं मला ना हे मोठे टब घ्यायचे होते, घमेले शेतामध्ये लागतात ते मिस्टरांना, आणि जास्त घ्यायचे होते ना, त्यामुळे मग ते आणायला गेले होते गोडाऊनला. तर मग तोपर्यंत आम्ही तिथे बसलो. त्यानंतर सर्व काही टब घेतले आणि मग घरी निघून आलो.
आमची शॉपिंग झाली आहे, आम्ही मार्केटमधून आलोय आता घरी. हा आहे ना स्टूल आहे छोटा फायबरचा, तर मला बसण्यासाठी घेतलाय मी. मसाला भाजताना आहे ना मग अशी मला बसायलाच काही नव्हतं, वीट घेतली होती मी बसायला आणि पाट खूप छोटा होऊन जातो म्हणून मग हे घेतलं मी शंभर रुपयाला. म्हटलं चला बरं आहे, यावरती बसून बघते. यामध्ये ना दोन क्वालिटी होत्या, एक अडीचशे रुपयाचं होतं, हे शंभर रुपयाचं आहे. मग म्हटलं बरं आहे तात्पुरतं हेच बरं आहे.
ते ब- मसाले भाजायला बसायला तो.
आणि ही माझ्या मिस्टरांची शॉपिंग, हे तुमच्यासाठी.
मग आता पाच वर्षातून एकदाच घेतो आम्ही, काही दररोज दररोज घेतो काय?
<laughs> तर हे टप आहे ना शेतामध्ये लागतंय कांदे काढायला किंवा मग काही काम असल्यावर लसूण ठेवायला, धान्य भरायला, त्यावेळेस आम्हाला लागतात. पाच वर्ष झाले ना आपण,
पाच सहा पाच सहा वर्ष झाले मला पहिल्या यंदा घेऊन.
तेव्हा पण मी चालू होते तुमच्यासोबत घ्यायला, तेव्हा आम्ही घेतले होते. तर हे पारसचे टप आहे, पारस कंपनी पण छान आहे, पण यापेक्षा पण समृद्धी छान आहे. हे समृद्धीचंच आहे, तर हा एकच टप आम्हाला समृद्धीचा भेटला. तर ही कंपनी खूप छान आहे आणि हा टप पण एकदम असा दणकट आहे आणि साईज पण मापात आहे ना, म्हणजे
साईज एकच आहे वा नाही पण आहे ना, पारसपेक्षा ही कंपनी थोडी चांगली, पण आटप एकच आहे. त्यांनी हे काय करतात, आधी ऑर्डर घेतात नंतर आणते, हे जास्त कोणी घेत नाही.
समृद्धीचा टप आहे ना दोनशे रुपयाला हा. यामध्ये लहान मोठी साईज पण आहे, पण हीच साईज आम्हाला पाहिजे होती. जवळपास यामध्ये ना दहा किलो ते बारा किलो धान्य किंवा मग वस्तू मावते, तर बायांना उचललं पण पाहिजे ना, म्हणून मग हेच बरं आहे.
आता बाहेर एवढं ऊन आहे, उन्हात काम करायचं, एवढले टप्प उचलले.
आणि तुम्हाला दाखवते उभं राहून. हे टप खूप दणकट असतात. आता माझं वेट बरंच आहे, किती असेल तरी माझं वेट, तर हे बघा अजिबातही तुटत नाही, फुटत नाही. आणि हे बघा जसं तसंच आहे. हे मी घरात ठेवणार आहे मला रोजचं वापरायला, घरामध्ये पण लागतं मला.
बरोबर आहे ना, एवढे मला घेतलं तो एक फ्री घेतलं, बरोबर ना, असंच झालं.
हम्म. आणि हे दहा मिस्टरांना शेतामध्ये. तर हे यामध्ये एकच कलर नव्हता, वेगवेगळे कलर आले. आम्हाला ना एकच कलर पाहिजे होता, पण म्हटलं चला आता तिथे नव्हतेच एक कलर, तर असे वेगवेगळेच आले. दोन ऑरेंज आहे, बाकीचे ब्लू, काही ग्रीन. तर मला हा ब्लू वाला कलर आवडला, हाच घ्यायचा होता, पण ते तिथे शिल्लकच नव्हता ना, म्हणून मग म्हटलं चला वेगळे वेगळे तर ठीक आहे, पण यावरती स्टिकर लावून घ्या आपलं काहीतरी नाव.
नाव आहे ना त्याच्यावर पारस.
अहो हे नाव नंतर निघून जाईल
कोणतं हे नाव नाही निघणार, मशीन प्रिंट आहे, ये इकडून बघ ना.
ते पारस ते ठीक आहे, पण आपलं काहीतरी हे करा, म्हणजे कुठं गेलं गमिलं तर आपल्याला परत.
मग काही नाही काही नाही, काम झाल्यावर डायरेक्ट चालीत ठेवून द्यायचे, विषय संपला. लॉकरमध्ये गेल्यावर काय
चला आता हे ठेवते वरती. आणि हे तुम्हाला उद्या न्यायचे आहे ना मळ्यामध्ये, उद्यापासून आमचे कांदे काढायचे ना म्हणून लागत होते. तर हे घमेले ना आम्ही टप, याला टप पण म्हणतात, घमेले पण म्हणतात. तर हे आम्ही ना उद्या शेतामध्ये घेऊन जाऊ कांदे काढायला, तिथे लागतील म्हणून. याची प्राइस पण सांगते. तर हे एक आम्हाला एकशे ऐंशी रुपयाला पडलं. तसं ते महाग आहे, अडीचशे दोनशे वीस पर्यंत, पण आमच्या ओळखीचं आहे ना ते शॉप, ते पण लोणार आहे, आम्ही पण लोणार आहे. तर आमचे नातेवाईक आहे, त्यांचं शॉप आहे, तर तिथूनच आम्ही घेतले. तर त्यांनी आम्हाला चांगल्या
ते घरगुती चालले म्हणून त्यांनी ते या भावात दिले,
हा होलसेलमध्ये त्यांनी आम्हाला दिले.
म्हणजे आणलेल्या भावात दिले त्यांनी असं.
<laughs> संध्याची भाजी आहे ना, तर तिच्याच शॉपमधून आम्ही घेतले. चला कांडप मशीनमधून आहे ना मी गोडा मसाला घेऊन आली, खूप छान मस्त झालेला आहे.
खूप छान मसाल्याचा सुगंध येतोय. जर तुम्हाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला मसाल्याचे रेट पण येतील आणि कुरिअर फ्री असेल. दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला मसाला मिळून जाईल.
थोडासा गरम आहे ना, आता हवेशीर ठेवते, थोडासा थंड झाला का मग तो भरून ठेवू.
संध्याकाळची वेळ झालेली होती, रात्रीच्या जेवणाची तयारी करायची होती. गवारची शेंग आणलेली होती मार्केटमधून. उन्हाळ्यामुळे ना भाजीपाला खूप महाग झालेला आहे. तीस रुपयाची पाव किलो म्हणजे पावशेर. तर मी आता निवडते. लग्नालाही जायचं आहे आम्हाला, पण स्वयंपाक करायचा होता.
आता वाजले साडेसात आणि मी ना मग अशी मार्केटमध्ये गेली, पण एक काम विसरली. मला आहे ना एका ताईंनी पैसे दिले होते बाप्पांसाठी प्रसाद घ्यायला. आज मंगळवार आहे ना, मंगळवारी पण गणपती बाप्पांची पूजा करतात, तर आमची तर रोजच पूजा असते, पण त्या ताई बोलल्या की आज मंगळवार आहे तर बाप्पांसाठी मस्त प्रसाद घेऊन या. त्यांनी पैसे पे केले होते राहुलच्या व्हॉट्सअपला. तर हे बघा बाप्पांसाठी काय आणलं राहुल आतमध्ये?
काजू कतली,
काजू कतली आणली राहुलने. मागच्या वेळेस खूप पेढे पेढे झाले होते. <laughs> चला म्हटलं वेगवेगळा प्रसाद आपण बाप्पांना आणू. आणि यामध्ये काय आणलंय?
रसगुल्ले.
रसगुल्ला आणलाय. तर आपल्या पूजाचा फेवरेट रसगुल्ला. बऱ्याच ताई म्हणतात की आमचं नाव नका घेऊ, पण त्यांची काही इच्छा असेल त्यामुळे त्यांनी बाप्पांसाठी पैसे पे केले होते आम्हाला प्रसाद घेण्यासाठी. तर म्हटलं पूजाला पण रसगुल्ला खूप आवडतो, तर रसगुल्ला म्हटलं ना तर पूजाची आठवण येते मला.
आज सकाळीच एका ताईंनी मला मेसेज केलेला होता की ताई मंगळवार आहे तर आजच गणपती बाप्पांना प्रसाद आणा, म्हणून आठवणीने प्रसाद आणायला सांगितला राहुलला. आणि ज्या पण ताईंनी मला प्रसादासाठी पैसे पे केले तर बाप्पा त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो. मी बाप्पांना प्रार्थना पण केली आणि मस्त रसगुल्ला आणि काजू कतली बाप्पांना अर्पण केला.
माझी तयारी झाली आहे, मी चालली आहे आत्याच्या मुलीच्या लग्नाला. तर इथे सिन्नरमध्ये लक्ष्मी नारायण लॉन्सला लग्न आहे, रात्रीचं लग्न सोहळा. तर चला त्यासाठी तयार झाली आहे. मस्त ही गोल्डन रंगाची साडी मी नेसली, पूजाच्या संगीतला घेतली होती मी. हिची प्राइस जवळपास अठराशे किंवा एकोणावीसशे रुपयाला असेल, माझ्या एवढं लक्षात नाहीये, पण बरं आहे, खूप गरम होतंय. सुळसुळीत पातळ साडी नेसली मी, कारण काठपदराची साडी किंवा मग पैठणी नेसायला ना बराच वेळ लागतो आणि मग गरम पण खूप होतंय सध्या. तर आता मी पंखा बंद करून बोलते ना, फार गरम झालंय मला. येऊ का रे राहुल? घरा घरीच आहे, आम्ही दोघेच चालू आहे, मिस्टर आणि मी.
हे याचं काय झालं? झाकण मध्ये गेलं का?
मध्ये गेलं का? काढते तू. हाय, आम्ही खाल्ले रसगुल्ले, तुला ठेवले.
नाही, फ्रीज मध्ये ठेवतो मी.
हा ठेव, चल येते मी. चला तुम्ही पण माझ्यासोबत लग्नाला.
लॉन्सच्या गेटवरतीच गणपती बाप्पांची मूर्ती आणि दोन मोठे हत्ती ठेवलेले होते. आतमध्ये गेल्यानंतर अंशू आणि सई खूप छान मस्त दिसताय ना, त्यांच्याशी बोलली, त्यांनी पण तुम्हाला हाय केला. आणि स्टेजचं डेकोरेशन पण मस्त केलेलं होतं. बाजूला इकडे नवरीसाठी घेतलेला संसार लावलेला होता. आई वडील सर्वजण आलेले होते, बहिणी पण आलेल्या होत्या माझ्या सर्व. आम्ही सर्वजण एकाच ठिकाणी बसलो आणि आत्या पण पाहुण्यांशी बोलत होती, गर्दीमध्ये होती ती. सर्व काही पाहुणे नातेवाईक आलेले होते लग्नासाठी. आणि ही पण माझी मामांची मुलगी आहे, आत्याची सून पण आहे मोठी. तिची नात तिच्याजवळ होती तर ती हाय करते, बोलते माझ्याशी. आता लग्नाला लवकरच सुरुवात होईल. तर नवरदेव नवरीची एंट्री पण झालेली होती वरती स्टेजवर. आत्याची सर्वात लहानी मुलगी निकिता, तिचंच लग्न आहे. तर वडील ना तिच्या मागे उभे आहे, मामा उभे राहतात ना नवरी नवरदेवाच्या मागे. मंगलाष्टका पण सुरू होतील. मस्त अक्षदा हातात घेतलेलं आहे. लग्न पण खूप छान धूमधडाक्यामध्ये झालं. आमच्या इकडे ना सिन्नरमध्ये लग्न खूप छान करतात सर्वच जण. तर एकदम मस्त असं लग्न झालं निकिताचं आणि सूरज नवरदेवाचं नाव आहे. तर सिन्नरमध्येच तिला दिलेलं आहे, लांब काही दिलं नाही. लग्न कार्यक्रम म्हटलं ना सर्व नातेवाईक फॅमिली एकत्र येतात, गप्पा गोष्टी होतात. अर्चना, प्रियंका, संध्या सर्वांना हाय करते, त्यांच्याशी पण मी बोलली. आणि ते आता जेवायला चाललेलं आहे. मला काही जेवायचं नव्हतं लग्नामध्ये. जया आणि मोठ्या बहिणीचं आहे ना गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, त्यांना पण जेवायला जायचं नव्हतं. आणि आई पण डबा घेऊन आलेली होती, ती पण लग्नातलं खात नाही. अंशू पण हाय करते, ती पण जेवायला चाललेली आहे अर्चनासोबत. ब्लू साडी घातलेली ना तर ती माझी काकू आहे लहानी. तर आई इकडे आली आता बसायला, पुढे बसलेली होती आई. आम्ही सर्वजण मस्त गप्पा मारत होतो. आपला शिवदादा पण छान मस्त रेडी झालेला होता, तर तो पण हाय करतोय तुम्हाला. लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये आपल्याला फ्रेंड पण मिळतात. तर ही माझी फ्रेंड आहे कविता. जया आणि ती एकाच वर्गामध्ये होत्या, त्यामुळे त्या गप्पा मारत होत्या. मिस्टर आणि दाजी पण इकडे गप्पा मारत होते. सौरभ त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारतोय, ते पण सर्वांना हाय करताय. चला तर आता आम्ही घरी निघतोय. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.